तर एका नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तरी आज आम्ही नाशिकमध्ये एम जी रोडला फिरायला चाललो. फिरायला म्हणजे काय घ्यायला चाललो. तुम्हाला पण एम जी रोड दाखवतो आणि माझे मित्र आहेत त्यांच्यासोबत चालू. हाई करून द्या रे एक टाइम. हा, तुम्हाला थोड्या वेळाने एम जी रोड दाखवतो आणि काही वस्तू पडल्या तर सांगा, मी घेऊन येईल.
काय
तर जाता जाता आम्हाला इकडे मंदिर दिसलं.
मध्ये
मंदिर तर एक नंबर दिसत होता. बाहेर हे कोण गणपती आहे आणि एक सप्तशृंगी देवी आहे. तर छानसा मंदिर आहे. जाता जाता दिसला वाटेत. आणि हो इकडे हे गोदा पार्क आहे बरं का नाशिक माझा. इकडे फिरायला लय भारी जागा आहे. इकडे फिरायला जाता लय लोक राहतात. इकडे फिरायला जावं लागेल एखाद्या दिवशी. आणि हा साप कसा पोह राहिला पा, तुलाही पोहाची मजा घेऊ राहिला हो, त्याला लय मजा आली वाटतं.
मला चार्जर ना
आणि इकडे हे, हे कबूतर चिमण्या काय काय आहेत हो, एक नंबर दिसू राहिलं हो. आणि इकडं एम जी रोडला पोचलो आम्ही. इकडे भो सगळीचे सगळी त्याच दुकानं. आम्हाला घ्यायचं होतं काही कवर बिवर लावायचे होते.
व्यवहारच ठेवला
एक नंबर दुकान आहे हो इकडं.
देतो विचार.
आणि नुसती गर्दी गर्दी हो, सगळी लोक इकडेच मोबाईल घ्या इथे इकडं नाशिकमधची.
टेन्शन कुठं ठेवलं काय रे ते?
आणि एक नंबर मोबाईल भेटते इकडं. कवर बिवर पाहून घ्या, कवर बी एक नंबर आहे तिकडं. आता आम्हाला कवर घ्यायचा होता म्हणून थांबलो इकडं, पण कवर काय आवडू नाही राहिलं आम्हाला इकडं.
त्याला डिस्टर्ब कर ना, बराबर देईल.
तरी दाखवायला लावू राहिलो त्याला आम्ही.
नाही का रे, ते रे फक्त तिथं काय लागलं?
आणि लोक पा प्रत्येक दुकानापुढं गर्दी, प्रत्येक एक बी दुकान असं नाही का तिकडं गर्दी नाही, सगळीच्या सगळी गर्दी. आणि काय झालं भाऊ, आम्ही मोबाईल घ्यायला गेलो पण मोबाईल फुटून गेला ना भाऊ इकडं. आता मोबाईल बाहेर सुधरावायला जातो भाऊ, तो बी सुधराव नाही देत. तो जर म्हणला इकडं बाहेरचा दाखवून देऊ. आणि बाहेर बी होत सगळीकडे पावा, सगळीकडे नुसती दुकानं. एम जी रोड म्हणजे खतरनाक एरिया आहे इकडचा. आणि आम्ही कवर बिवर घेतला आपल्या रोहन भाईला. आणि आता इकडे एक जोडीदारची वाट पाहू राहिलो, तो बी काय येऊन नाही राहिला, तो जरा बसलो इकडं. आणि काय हो मग आला ना हो जोडीदार, रूमवर विमवर घेऊन गेला आम्हाला काहीतरी. आणि त्यांनी खाऊन घेतला, पण नंतर व्हिडिओ काढला खाऊन घेतल्यावर.
ती आहे काय काम नाही.
मग त्याला सांगला चला आम्हाला फिराया. इकडं आलो हो आम्ही फिराया डबल एम जी रोडला.
हॉटस्पॉट.
आणि इकडे अशोक स्तंभ आहे बरं का नाशिकमधचा. मग काय हो चाललो आता हॉस्टेलवर जायचं होतं आम्हाला, लय कटाळा आला इकडे फिरून फिरून. मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.